सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या नियोजना अभावी आणि वाहतूक कोंडीमुळे पुणेकर हैराण झाले आहेत त्यावर उपाय म्हणून लाईट रेल ट्रॅव्हल एलआर योग्य पर्याय होऊ शकतो असे मत निवृत्त कर्नल सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले तसेच खडकवासला ते फुरसुंगी पाणी बोगद्यास ग्रीन थम संस्थेचा विरोध आहे या प्रकल्पास हजारो कोटी रुपये खर्च करण्याचा प्रस्ताव पीएमसी ने ठेवला आहे यातील एक टक्के रक्कम जरी गाळ काढण्यास खर्च केली तरी भरपूर पाणी वाचू शकते ज्याचा सर्वांना फायदा होईल जे ग्रीन थंब गेल्या वीस वर्षांपासून करत आहे तेही अगदी कमी खर्चात तो गाळ शेतकऱ्यांना देण्यात येत आहे ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन वाढले आहे गाळ काढल्याने तीन ते चार टीएमसीने पाणी वाढण्यास मदत होईल म्हणून कालवा बंद करू नये ऐतिहासिक वास्तू जपली पाहिजे नमस्कार मी निवृत्त सेनानी कनल सुरेश पाटील पुण्यावरून आपल्याशी संवाद साधू इच्छितो आज आम्ही पत्रकार परिषद मुख्यतः याच्यासाठी घेतली की आम्ही भूतपूर्व सैनिक रि निवृत्तीनंतर दुसऱ्या इनिंगमध्ये समाजसेवा करायचा आम्ही एक निर्धार बांधलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी करण्यासारख्या आहेत एकेकाळी आपण नव्वद लाख स्क्वेअर किलोमीटर असलेला देश आज तीस लाख पण राहिलं तर त्याला सुंदर आणि सुदृढ करायचं ही आमची धडपड आहे आता तीन विषय घेऊन आम्ही आज पत्रकार परिषदेतली पहिला विषय मेट्रोला विरोध आता मी साठ देश फिरलो जगामध्ये कुठंसुद्धा मेट्रो नाही आहे सगळीकडं एल आर टी आहे आणि पाच वर्षापूर्वी आम्ही जेव्हा चीनच्या दौऱ्यावर गेलो तर चीनमध्ये तर तिथं जी जमिनीवर पडणारी जी गाडी आहे त्याला एल आर टी म्हणतात जी आजच्या ह्या क्षणाला आपल्या कलकत्तामध्ये आहे जी मुंबईमध्ये होती अडुसष्ट पर्यंत तर त्यांची जी गाडी आहे ती जमिनीवरून पडते काही बांधकाम नाही काय नाही रूळ पण नाही त्याच्यात फक्त सेन्सॉरचे पट्टे मारलेले आहेत हां त्याच्यामुळं काही खर्च नाही आणि ही स्वस्त आणि मस्त पर्याय म्हणजे लहान बाळसुद्धा रांगत वर चढू शकते आपल्याकडे आता जे चाललेलं आहे पुण्याला विद्रुप करून टाकलं जिथं तिथं खांब आता तुम्ही करवे रोडला जर गेला तर मध्ये एवढा मोठा खांब केले म्हणजे जेवढं करवे रोड तो अर्धा पण नाही राहिला मध्ये एवढे मोठे खांब म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्या गरिबांसारखे हजार घरं होतील इतकं सिमेंट आणि स्टील जाते कित इतकं भयानक खर्च आणि जे दोन्ही बाजूला जे पाचारी मार्ग आहेत त्याच्यावरती तुम्ही जसे सरकणारे दग जिने लावले जसे फाईव्ह स्टारमध्ये असा ना इतका खर्च इतका खर्च भयानक खर्च कुणी त्याला बोलायलाच तयार नाही आणि हे जर तुम्ही याच्यावर शंभर रुपये खर्च करत असला तर हे पाच रुपयामध्ये होणारी कल्पना आम्ही देतो आहे अच्छा म्हणून माझी विनंती आहे पुनशा की आता हिथून पुढं जे पण मेट्रो करूच नका हे जमिनीवरचं पळवा आणि हा फार सुंदर आणि मस्त पर्याय आहे तुम्हाला टेक्नॉलॉजी सगळी मिळेल चायनाकडून आणि आपली सगळे लोकं हुशार आहेत त्याच्यामुळं मेट्रोला विरोध दुसरा माझा विरोध आहे खडकवासल्यापासून फुरसुंगीपर्यंत अठ्ठावीस किलोमीटरचा बोगदा काढतायत पाण्याचा तो कशासाठी म्हणे आमचे दोन अंदाजे दोन टी पाणी वाचेल अरे तुम्हाला दोन टी पाणी मीच देतो ना गेल्या पंचवीस वर्षात मी करून दाखवले पुण्यामध्ये खडकवासलावरती तुम्ही मार्च ते जून महिन्यामध्ये जेव्हा सगळं पाणी म्हणजे हा तलाव सगळा नागडा उघडा होतो आणि त्याच्यामध्ये एक एकर पाच एकर दहा एकर शंभर एकर पाचशे एकराची पठारं झालीत आणि ही पठारं कशामुळे झालीत कारण कॅचमेंट एरियामधून सगळं जमिनीचं फुल वाहून आलेलं आहे तर ते का काढलं तर तुम्हाला दोन टी एम सी पाणी मिळालं ऑलरेडी आम्ही ते काम करतोच आहे आत्तापर्यंत आम्ही पस् तीस ते पस्तीस लाख ट्रकलोन माती काढली आणि ती शेतकऱ्यांना दिली म्हणजे याच्यात कॅस्केडिंग बेनिफिट आहेत म्हणून हा कॅनॉल तुमचे जे डोक्यात आहे ते करूच नका आणि ओपन कॅनॉल राहून द्या ना कारण कॅ क्या, कॅनलच्या दोन्ही बाजूला लोकांची घरं असतात कुणाचे ट्यूबवेल असते कुणाचे बोरवेल असते त्याला पाणी लागेल पशुपक्ष्यांना पाणी मिळेल आणि जर बाष्पीभवन नाही झालं तर पाऊस तरी कसा पडणार आणि राहून ना ती सुंदरता आणि त्याच्या दोन्हीकडेला जे रस्ते आहेत त्याच्यावर अतिक्रमण व्हायला लागले ते टू व्हीलरसाठी वापरा ना म्हणजे तुमचा फिफ्टी पर्सेंट रोडवरचा पण ता तणाव कमी होईल आता पुण्याची असं आहे पुढच्या दोन वर्षात नाईन मिलियन पॉप्युलेशन नव्वद लाख लोकसंख्या होणार आहे तुम्ही चालू शकणार नाही साहेब रस्त्यावर इतकं भयानक आहेत म्हणून मेट्रो पण बंद आणि कॅनॉलचे दोन्ही बाजूचे रस्ते टू व्हीलरसाठी ओपन करा इमिजिएटली म्हणजे तिथं अतिक्रमण होणार नाहीत म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुमचं रस्त्यावरचा पण आणखीन भार कमी होईल आणि तिसरा माझा मुद्दा आहे की मदर्शांना बंदी घाला आता मदरशामध्ये काय होतं तुम्हाला एक क्लिप दाखवली अरे मदर्शातल्या प्रिन्सिपलला सुद्धा रस्ते नाही शिक्षकांना येत नाही आणि मुलांना विचारलं प्रश्न ते तुम्ही ऐकलंच काय तर माहितीच नाही आहे त्यांना चां घाला ना, ना चांगल्या शाळेमध्ये तुम्ही मदरशेत ठेवूच नका आणि मदरशामधलं पोरगं पुढं जाऊन टायर पंक्चर वगैरे हेच जोडण्याचं काम करतं पण त्यांना जर इंग्लिश शाळेत घेतात माझा ड्रायव्हर मुसलमान आहे त्याच्या मुलाचा मी काढून चांगल्या शाळेत घातलं ते पोरग आज इंग्लिश बोलायला लागले तर सांगायचा उद्देश काय आमचं काही मुसलमानांशी वैर नाही आहेत पण त्यांनी पण चांगलं व्हावं आमच्या सर बरोबर यावं आणि नाहीतरी ह्या देशाची फाळणी एकदा झालेली रे सत्तेचाळीस साली धर्माच्या नावावर पण गेलं कोणीच नाही सगळे इथंच राहिले ना ते इथं राहिले तर ह्याच्यासारखं राहा नाही ह्या ह्याला वंदन करा नाही ह्या मातीला पण तुम्ही वंदन वंदे मात्र म्हणत नाही पण जनगण तरी म्हणा चलो थँक्यू सर